नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, एक महत्त्वाचं चर्चासत्र तुमच्यासोबत चर्चा करायला आलो आहे मी. त्यामध्ये तुम्ही सर्वांनी सहभाग घ्यायला पाहिजे आणि तुमचे रिप्लाय सुद्धा यायला पाहिजे की महाराष्ट्र पोलीस भरती 2024. आता कालचीच न्यूज आहे की अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे भाषणामध्ये सांगितलंय की 50% रिक्त पदाऐवजी 100% जी रिक्त पदे आहेत त्या सर्वांची भरती व्हायला पाहिजे असं ते बोलले. आणि त्यांनी हे सुद्धा बोलले त्यावर की मी स्वाक्षरी केलेली आहे, आता त्यावर फक्त मुख्यमंत्री साहेबांची स्वाक्षरी शिल्लक आहे. मित्रांनो, जसं मागच्या काही महिन्यांपासून आपण बघत आलेलो आहे की दरवेळेस काहीतरी घोषणा केली जातं. जसं आता शीतसत्र अधिवेशन झाले नागपूरला, त्यामध्ये पोलीस भरतीसाठी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मोठ्या आंदोलने केली होती. त्यावेळेस फडणवीस साहेबांनी सुद्धा एक अपेक्षित असे त्यांना उत्तरे दिली होती की 31 डिसेंबरच्या आत आपण जाहिरात काढू आणि त्यानंतर परीक्षा कधी पण होईल किंवा 6 महिन्यानंतर किंवा एका वर्षानंतर होईल असं सुद्धा ते मेन्शन केलं होतं, म्हणजे निवडणुकांच्या नंतर. पण अजूनपर्यंत असं काही झालेलं नाही. 31 डिसेंबर सुद्धा निघून गेलाय. त्याशिवाय वयवाढीचा मुद्दा सुद्धा तिथे उत्पन्न झाला होता की कोरोनाच्या कालावधीमध्ये ज्यांचे वय मीन्स एज बार होण्यात आले होते त्यांना 31 डिसेंबर 2023 पर्यंतची मुदत दिली होती. तर 31 डिसेंबरच्या आत भरती काढण्याचा उद्देश ते होतं की त्यांना लाभ मिळायला पाहिजे. पण आता 31 डिसेंबरच्या आत तर कुठलीही जाहिरात आलेली नाही आहे आणि समोर आता जानेवारी पण जवळपास संपेलच 10 दिवसामध्ये जवळपास, आणि मग फेब्रुवारी पण येईल. जर फेब्रुवारीला किंवा जानेवारीच्या शेवटी जर ॲड येत आहे किंवा जाहिरात निघत आहे तर त्या विद्यार्थ्यांचं काय, ज्यांचा वयवाढीचा मुद्दा होता त्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची. सर्वात महत्त्वाचं की अजितदादा पवारांनी सांगितलेलं 50% रिक्त पदाऐवजी 100% रिक्त पदाची भरती करण्यात येईल, तर हा एक निव्वळ आश्वासन आहे की खरंच असं काही होणार आहे काय तुम्हाला वाटतं, याचं सुद्धा हा उत्तर तुम्ही तुमच्याकडून अपेक्षित आहे बरं का मला, की तुम्हाला काय वाटते खरंच होणार आहे भरती की नाही होणार आहे. म्हणजे निव्वळ गाजर देत आहेत की काय हे मागच्या 6-8 महिन्यापासून, 6 महिन्यापूर्वी पुन्हा उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती की प्रत्येक 125 लोकसंख्येच्या मागे एक पोलीस, यानुसार 98,000 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 98,000 पोलीस कर्मी यांची भरती करणे गरजेचे आहे, इन्स्टंट गरजेचे आहे असंही ते बोलले होते. इन्स्टंट मीन्स लवकरात लवकर करणे, पण ते लवकरात लवकर करता करता 6-8 महिने निघून गेले, अजूनपर्यंत कुठलीही भरती आलेली नाही आहे. आणि विद्यार्थ्यांमध्ये एका प्रकारचं आक्रोश किंवा एक तर त्रस्त झाल्यासारखी एक संताप तयार झालेला आहे विद्यार्थ्यांमध्ये की पोलीस भरती गव्हर्नमेंट तर सांगताय, म्हणजे सरकार शासन सांगताय किंवा त्यांचे मंत्री सांगतायत की पोलीस भरती गरजेची आहे, पण अजूनही ती जाहिरात मात्र नाही, त्यामुळे विद्यार्थी मात्र त्रस्त झालेले आहे. तर यावरच एक छोटंसं आपण विश्लेषण किंवा चर्चासत्र करू की खरंच 50% रिक्त भरती ऐवजी 100% भरती यांची व्हायला पाहिजे असं अजितदादा पवार तर बोलले आहे अजितदादा, पण ते खरंच होईल की नाही होईल किंवा समोर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या संबंधित फक्त आश्वासन देण्यात येत आहे विद्यार्थ्यांना की काय होत आहे नेमकं हे कुणालाच कळत नाहीये. वेगवेगळे यूट्यूब चॅनल्सवाले तर वेगवेगळे व्हिडिओ तयार करतायत, ते तर हमखास तुम्हाला सांगतायत की 100% भरती होणार आणि मी सुद्धा सांगतोय की भरती तर होणार, 100% होणार, पण कधी होणार हे मात्र मला सध्या सांगता येणार नाही. कदाचित निवडणुकाच्या आधी किंवा निवडणुकाच्या नंतर कधी होऊ शकतं. चला आपण बघूया महत्त्वाचा प्रश्न, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पण भरती होणार कधी? जरी अजितदादा पवार बोलले की 50% ऐवजी 100% आपण पदभरती करायची आहे पोलिसांची, पण भरती होणार कधी हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे विद्यार्थी जे आहेत ते त्रस्त झालेले आहेत, कंटाळून गेलेले आहेत, त्यांचा संताप अनावर होईना, वेगवेगळे आंदोलने करतायत प्रत्येक ठिकाणी. शीतसत्र अधिवेशनमध्ये जर तुम्ही बघितलं नागपूरचं शीतसत्र, त्यामध्ये विद्यार्थ्यांनी खूप मोठे आंदोलने केले आणि त्याचा प्रभाव पण सरकारवर पडला. 2-3 दिवस कंटिन्यू त्यामध्ये हा मुद्दा उत्पन्न करण्यात आला तिथे संसदेमध्ये की पोलीस भरती या संबंधित वेगवेगळ्यांचे विचार मांडण्यात आले. त्यामध्ये असं आढळलं होतं की फडणवीस साहेबांनी सांगितले की लवकरात लवकर कदाचित 31 डिसेंबरच्या आत जाहिरात पडेल आणि मग जाहिरात पडेल बरं का, मग परीक्षा कालांतराने 6 महिने 8 महिने किंवा वर्षभरानंतर होईल, पण जाहिरात मात्र अजून पडलेली नाही आहे. विद्यार्थ्यांना थोडासा दिलासा त्यामध्ये मिळाला होता की ॲटलिस्ट जाहिरात तरी पडेल तर विद्यार्थी खुश होतील, बट असं काहीच झालेलं नाही. आणि काहीच झालेलं नाही त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर त्यांनी पोलीस भरती संबंधित कुठलेही उद्गार काढलेले नाही आहेत फडणवीस साहेबांनी बरं का. आता काही दिवसानंतर मीन्स आता रिसेंटली अजितदादा पवार हे बोलले, पण महत्वाच्या भरती होणार कधी, कधी होणार, होणार कधी, आणि अजूनपर्यंत जाहिरात किंवा कुठलंही चित्र स्पष्ट नाहीये विद्यार्थ्यांच्या समोर की हे फक्त यांची आश्वासनं आहेत किंवा निव्वळ गाजर दाखवत आहेत तुम्हाला, म्हणजे विद्यार्थ्यांना, हे मात्र चुकीचे ठरत आहे बरं. आता महत्वाचा मुद्दा असा की मागच्या महिन्यामध्ये स्पष्टपणे तुम्हाला सर्वांपर्यंत हा न्यूज पडली, मुंबईमध्ये रिक्त पद आहे जी आहेत 13,000 इतके आहेत बरं का, जी तातडीने भरण्याची गरज आहे. तिथले जे अधीक्षक वगैरे जे आहेत त्यांचं पण म्हणणे आहे की मुंबईमध्ये पोलिसांची संख्या खूप कमी आहे, त्यामुळे वेगवेगळे जे कार्यक्रम होतात किंवा जिथे पोलिसाचा बंदोबस्त लावला जातो त्यांना पोलिसांची संख्या कमी मिळतं. तर मुंबईमध्ये ॲक्च्युली रिक्त पद टोटल 13,000च्या जवळ बरं का, 12,900 समथिंग काहीतरी आहेत, मी टोटल राऊंड फिगर त्याला लिहिलं आहे 13,000. आणि त्यापैकी शिपाई यांचे रिक्त पद बरं का, शिपाई यांचे रिक्त पद टोटल 11,100च्या जवळपास, 100च्या वर 11,100, मी त्याला सुद्धा राऊंड फिगर लिहिलं आहे की रिक्त पदे फक्त मुंबईला बरं का, मी फक्त मुंबईबद्दल बोलतोय की फक्त मुंबईला 11,000 शिपाईचे रिक्त पद आहेत शिपाईचे. आणि जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर किती रिक्त पद असायला पाहिजे याचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो. मी फक्त मुंबईबद्दल बोलतोय तर 11,000 अजूनही रिक्त आहेत. रिक्त आहेत म्हणजे त्यांना गरज आहे मुंबईला इतक्या पोलिसांची, बट हे सुद्धा भरण्यात येत नाहीये किंवा यांच्याबद्दलही कुठलीच जाहिरात किंवा कुठलाच शब्द सुद्धा फडणवीस म्हणा किंवा अजितदादा पवार किंवा मुख्यमंत्री साहेब यांच्याकडून पडत नाही. तर विद्यार्थी काय करावे, किती वाट बघावी? तर काही काही विद्यार्थी तर एकदम त्रस्त झालेले आहेत. त्याशिवाय नंबर 2 बघा, प्रशिक्षण केंद्राची क्षमता वाढणार का? आता मागच्या अधिवेशनामध्ये तर उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी तर बोलले होते की आपल्याकडे प्रशिक्षणाची व्यवस्था, त्याची जी क्षमता आहे ती थोडी कमी आहे, त्यामुळे मागे जे सिलेक्ट झालेले पोलीस कॉन्स्टेबल जे होते त्यांची सुद्धा अजून प्रशिक्षण म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांची व्हायची आहे. त्यांनी त्यावेळेस हे सुद्धा बोलले होते की आपण समोरची जी भरती घेऊ त्यामध्ये प्रशिक्षणाची जी संख्या आहे किंवा क्षमता आहे त्याच्यामध्ये वाढ करू, जेणेकरून लवकरात लवकर भरतीचे नियोजन करता येईल. बट अजूनपर्यंत अशी कुठलीही बातमी किंवा न्यूज आपल्याला मिळालेली नाही आहे की पर्टिक्युलर जिल्ह्यामध्ये पुन्हा प्रशिक्षणाची किंवा प्रशिक्षणाच्या क्षमतेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, अशी कुठलीच बातमी आपल्याला मिळालेली नाही. त्यानंतर समोरचा जर मुद्दा घेतला आहे महत्त्वाचा, वयवाढ मुद्दा बरं का. 31 डिसेंबर 2023 पर्यंत जे वयवाढी दिली होती, मीन्स ज्यांचं जे एज बार झाले होते कोरोना संक्रमित त्या ड्युरेशनमध्ये, त्या टाइम पिरियडमध्ये, त्यांच्यासाठी 31 डिसेंबरपर्यंतची डेट दिली होती आणि 31 डिसेंबर आता निघून गेलेली आहे, 2024चा जानेवारी सुरू आहे. की संभावित समजा या महिन्यात किंवा समोरच्या महिन्यामध्ये भरती जर पडली तर जे एज बार झाले त्यांना चान्स मिळेल का, हा एक महत्त्वाचा मुद्दा. यामध्ये खूप सारे विद्यार्थी, हजारो विद्यार्थी, लाखो विद्यार्थी यामध्ये बसतात या वयवाढीमध्ये. मागच्या वेळेस शीतसत्र अधिवेशनमध्ये फडणवीस साहेबांनी बोलले होते की ज्यांचं वयवाढी 31 डिसेंबरपर्यंत संपतंय 31, त्यांना नुकसान होऊ नये, म्हणजे भरती जर तयार झाली तर त्यांना सुद्धा भरती देता यावी, त्यामुळे 31 डिसेंबरच्या आत कदाचित आम्ही जाहिरात काढू, म्हणजे या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. बट अशी ॲड कुठलीही पडलेली नाही, अशी जाहिरात कुठलीच पडलेली नाही आहे. पण आता जानेवारी किंवा फेब्रुवारी किंवा जे आचारसंहिता सुरू होईल त्याच्या पूर्वी जर जाहिरात निघत आहे तर या विद्यार्थ्यांचं काय, तर असंही अजून स्पष्ट केलेलं नाही की यांचं वयवाढी 6 महिन्याने किंवा 1 महिन्याने वाढवण्यात यावी. तर मला तर असं वाटतं की यांना एका वर्षाने यांचं वयवाढ वाढवण्यात यावी. 31 डिसेंबर 2023 पर्यंत होती ती 31 डिसेंबर 2024 पर्यंत करण्यात यावी. म्हणजे कदाचित या वर्षी कुठेतरी जानेवारी, February, March, April, August, November, December कुठे पण जर ॲड पडत असेल, जाहिरात पडत असेल तर या विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला नको, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, राईट. एक फायनली लास्ट चर्चा करूया आपण यावर, लास्ट चर्चा करू आपण या विषयावर की निवडणुका समोर असल्यामुळे निव्वळ आश्वासने आहेत का?
खूप विद्यार्थी मला बोलतात, अरे सर काय नाही हे निवड ना फक्त काहीतरी बोलायचं म्हणजे बोलतात हे मंत्री संत्री, कारण समोर निवडणुकामध्ये त्यांना पॉलिटिकल पोळी शिजवून घ्यायची आहे. तर निव्वळ आश्वासने आहेत का? तर मी बोलतोय की हो, असू शकतं बरं का, असू शकतं. हे निव्वळ आश्वासने सुद्धा असू शकतात. किंवा माझं दुसरं मत असंही आहे की पोलीस भरती मीन्स भरतीची जाहिरात पडायला पाहिजे, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप सारे रिक्त पदे आहेत, ती जर भरावयाची असतील तर जाहिरात पडायला पाहिजे. त्याचं दुसरं कारण असंही की जर यांनी निवडणुकाच्या पूर्वी जर जाहिरात टाकली, जरी निवडणुकाच्या नंतर पोलीस भरती घेतली तरी चालेल, पण निवडणुकाच्या पूर्वी जर जाहिरात टाकली तर त्यांना त्यांची पॉलिटिकल पोळी मीन्स राजनैतिक पोळी भाजता येईल, म्हणजे त्यांना त्याचा फायदा मिळेल इनफॅक्ट. पण जर निवडणुका होतपर्यंत जर कुठलीच जाहिरात पडली नाही तर मात्र त्यांच्या पार्टीला म्हणजे जी जी सत्ता पार्टी आहे त्याला नुकसान होण्याचे भरपूर चान्सेस आहेत आणि ते स्वतःच्या पार्टीला नुकसान करून घेणार नाही. तर या प्रश्नाचं उत्तर मी तर बोलतोय, निवडणुका समोर असल्यामुळे निव्वळ आश्वासने आहेत का? तर नाही, म्हणजे भरती पडेल असं मला स्पष्टपणे वाटतं. जसं मागच्या वेळेस 98,000 रिक्त 98,000 पोलीस कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे आणि ती टप्प्याटप्प्याने होणार आहे असं जे आश्वासन दिलं होतं त्यामध्ये ॲटलिस्ट 98,000 नाही झाली तरी चालेल, पण त्याचा पहिला टप्पा मात्र नक्की घेण्यात येईल. आणि तो पहिला टप्पा, तो जो पहिला टप्पा असेल तो 18 ते 25,000, 18 ते 25,000 या दरम्यान आकडा असायला पाहिजे. तो निवडणुकाच्या पूर्वी 18 ते 25,000ची जाहिरात तर तुम्हाला नक्की मिळेल बरं का. तर त्यामध्ये हे जे 13,000 जागा आहेत कुठल्या, मुंबईच्या, तर त्यापैकी काही जागा म्हणजे अर्ध्या किंवा 7-8 हजार त्यातल्या भरल्या जातील आणि इतर जिल्हे जे आहेत पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले त्यामध्ये फक्त पोलीस कॉन्स्टेबलच नाही, तर SRPF, GRP म्हणजे रेल्वे पोलीस किंवा बँड्समॅन त्यांचे किंवा कारागृह पोलीस, कारागृह जेल भरती, या सर्वांचे मिळून 25,000च्या जवळपास भरती निघण्याची शक्यता आहे. आणि हा पहिला टप्पा यांना काढावा लागेलच. निवडणुकामध्ये जर त्यांना लाभ मिळवायचा असेल तर हा पहिला टप्पा मात्र काढावा लागेल, राईट. खूप सारे प्रश्न खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात गोंधळ करतायत. मला पण खूप सारे विद्यार्थी क्लासमध्ये गेल्यावर किंवा बाहेर कुठे भेटल्यावर किंवा फोनद्वारे किंवा मेसेजद्वारे हा प्रश्न विचारतात की सर पोलीस भरती होण्याची शक्यता आहे का, होणार का, आम्ही ग्राउंडची तयारी सुरू ठेवायची का किंवा लेखीची तयारी सुरू ठेवायची का? मित्रांनो फक्त इतकंच सांगतोय, ग्राउंडची आणि लेखीची तयारी कंटिन्यू ठेवा बरं का. जरी या महिन्यात ॲड पडणार नाही तर समोरच्या महिन्यात पडेल कदाचित, असं मला नक्कीच वाटतंय. आणि तुम्ही कंटिन्यू तयारी ठेवा, म्हणजे जेणेकरून समोर जेव्हा पण भरती होईल, जेव्हा पण 2 महिन्यानंतर हो, 6 महिन्यानंतर हो, 1 वर्षानंतर हो, डझंट मॅटर, तुमची जी तयारी आहे त्याच्यात खंड पडू देऊ नका बरं का. ती तयारी कंटिन्यू सुरू ठेवा, म्हणजे नक्कीच तुमचं कुठेतरी सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढतील. आणि भरती पडली तर तुम्हाला कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये, कोणत्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्मवरून तुमची तयारी करता येईल, राईट. तर भरती पडेल की नाही? याचं उत्तर मी बोलतोय हो. तुम्हाला काय वाटतं, खरंच पडेल की नाही पडेल, किंवा हे निव्वळ आश्वासने आहेत, किंवा काय होण्याची शक्यता आहे? वयवाढीचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये वय वाढवून मिळणार का? 6 महिने जर मिळणार तर किती, 6 महिने की 1 वर्ष, किंवा मिळणार नाही, असं तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मेन्शन करा, राईट. आणि पुन्हा तुमचे इतर काही प्रश्न असतील, प्रश्न म्हणजे मला जर सजेशन असतील, हा जो व्हिडिओ तयार करताय त्याच्यापासून माझ्या काही सुटलं असेल किंवा काही चुकलं असेल किंवा काही सांगायचं सोडून दिलं असेल तर तुम्ही ते मला सजेस्ट करू शकता की सर असं काही सजेशन देऊ शकता, किंवा तुमच्या काही तक्रारी असतील त्या तक्रारीसुद्धा तुम्ही मेन्शन करू शकता. तुमच्या प्रत्येक कमेंटचा आन्सर मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल कमेंट सेक्शनमध्ये. किंवा जर तुम्हाला पुन्हा काही अडचण असेल किंवा काही प्रश्न विचारायचे असतील, तुम्ही या नंबरवर 9552028988 या नंबरवर तुमचे प्रश्न व्हॉट्सअपवर टाकू शकता. व्हॉट्सअपवर तुम्हाला या तुमचे जर काही पर्सनल क्वेश्चन्स असतील किंवा भरतीशी रिलेटेड किंवा फक्त पोलीस भरतीच नाही इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्हाला व्हॉट्सअपवर या नंबरवर तुम्हाला मेसेज टाकता येईल, राईट. तर हे चर्चासत्र कशासाठी घेतलं आहे मी चर्चासत्र, की पोलीस भरती 2024, महाराष्ट्र पोलीस भरती 2024 होणार की नाही, होणार की नाही, त्यावर मी माझं उत्तर सांगितलं की 100% होणार, होणार, राईट. तुमचं उत्तर काय आहे? अपेक्षित आहे बरं का, मला अपेक्षित कमेंट सेक्शनमध्ये अपेक्षित आहे. अजितदादा पवार बोलले 50% ऐवजी 100% रिक्त पदांची भरती. आता हे मंत्री आहेत बरं का, काहीतरी भाषण त्यांना द्यावे लागतात आणि ऑलमोस्ट भाषणामध्ये ते खूप खोटं बोलतात बरं का. जरी 100% नाही झाली हरकत नाही, 100% नाही झाली हरकत नाही, 50% जरी भरती झाली तरी इनफ आहे विद्यार्थ्यांसाठी. 98,000 जी भरती करायची त्याचे 50% तुम्ही जर काउंट केले तर 49,000 म्हणजे जवळपास 50,000 पोलीस भरती जाहिरात जर येत असेल तर ती खूप मोठी येते. आणि 50% जरी झाली नाही, जरी 25% जरी झाली, 25% तरी भरपूर आहे, म्हणजे जवळपास 24,000 24,500 जागासाठी ही भरती निघेल. आणि ही 25% तर डेफिनेटली निघेल बरं का, 24-24.5 हजाराची भरती, राईट. त्यानंतर आपण हे थोडे मुद्दे बघितले. भरती होणार कधी, कधी होणार हे सांगता येत नाही. भरतीची ॲड पडेल बरं का लवकर, पण भरती होणार इलेक्शनच्या नंतर. विद्यार्थी तर त्रस्त आहेतच, मला भरपूर विद्यार्थ्यांचे फोन मेसेज किंवा कमेंट सेक्शनमध्ये बघत असतो, त्रस्त झाले. थोडं आंदोलन करा, थोडं सरकारला प्रश्न विचारण्याची कुवत ठेवा, त्यांना मेल करा किंवा विद्यार्थी संघटित होऊन त्यांच्यावर प्रश्न टाका तुम्ही. मुंबईमध्ये रिक्त पदे 13,000 अजूनही आहेत बरं का, त्याच्यापैकी 11,000 पदे तर फक्त शिपायांचे आहेत. प्रशिक्षण केंद्राची क्षमता अजूनपर्यंत वाढलेली नाही आहे, जितकीच्या तितकीच आहे जितकी होती. मीन्स पूर्वी जे पोलीस कॉन्स्टेबल झाले, अजून काही विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण सुद्धा शिल्लक आहे बरं का. वयवाढ मुद्दा सर्वात महत्वाचा.
तुम्ही जे व्हिडिओ बघत असाल, तुमचं जर एज बार झालं असेल 31 2023ला डिसेंबरला, तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मला तर असं वाटतं की एक वर्षाची तरी पुन्हा मुदत वाढायला पाहिजे त्यांच्यासाठी, बरं का, एक वर्षाची. आणि त्यानंतर निवडणुका समोर असल्यामुळे निवड आश्वासने आहेत का? तर आश्वासने असू शकतात, आश्वासने असू शकतात, पण तरीही भरती निघेल, राईट. तुमचे उत्तरे अपेक्षित आहेत मित्रांनो. कमेंट सेक्शनमध्ये डेफिनेटली तुम्ही तुमचं मत व्यक्त करा, राईट. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ कामाचा वाटला असेल किंवा आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका तुमच्या त्या विद्यार्थी मित्रांपर्यंत पण जे पोलीस भरतीची तयारी करतायत, राईट. आणि तुमच्यापैकी कोणी जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असेल तर याला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रोज नवीन अपडेट, एक एक नवीन अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला मिळत असतात. तर तात्पुरती हा चर्चासत्र जो आहे तो इथे स्टॉप करूया आणि सध्या मी तुमची रजा घेत आहे. पुन्हा एखादा नवीन अपडेटेड व्हिडिओ तयार करून नक्कीच मी तुमची भेट घेईल. Till then all of you, thank you so much, thank you.